श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे चैत्रअमावस्या. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या सेवेचे आपल्याला फळ पाहिजे तसे मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही. मग या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तसेच घरामध्ये अशा काही भाज्या आहे की ज्या चुकूनही बनवायच्या नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला या प्रकारचा एखादा पदार्थ खायला दिला तर तो पदार्थ देखील आपण ग्रहण करायचा नाही किंवा आपल्या लहान मुलांना देखील ग्रहण करू द्यायचा नाही. यामुळे घरामध्ये भांडण, क्लेश तसेच अनेक प्रकारच्या समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागू शकते. मग अमावस्येच्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. अमावस्येच्या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. अंघोळीनंतर आपण ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोष कमी होतो. या दिवशी गंगा, यमुना यासारख्या पवित्र नद्यांमध्ये किंवा तीर्थक्षेत्रावर पिंडदान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. जर बाहेर जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरी पाण्यात तीळ, कुशा आणि गोळे बनवून तर्पण करू शकता. तसेच कावळे, कुत्रे आणि गायींना खाऊ घालणे हे देखील तर्पणाचाच एक भाग मानले जाते. स्नान केल्यानंतर तांब्याच्या भांड्यात गंगाजल, काळे तीळ आणि थोडे कच्चे दूध मिसळा आणि भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करा. हे उपाय केवळ पूर्वजांच्या आत्म्याला संतुष्ट करत नाही तर तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि शांती देखील आणत असतात. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि जल अर्पण करा. ओम नमः पितृभ्य या मंत्राचा जप करताना पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घाला. असे मानले जाते की पिंपळाच्या झाडात पूर्वजांचा वास असतो आणि या उपायाने जीवनातील अनेक अडथळे देखील दूर होतात. चैत्र अमावस्येला गरजूंना अन्न, कपडे, दक्षिणा, तांबे, काळे तीळ किंवा ब्लँकेट दान करा. दान केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि ते आनंदी होतात, कुटुंबाला आशीर्वाद देतात. विशेषतः ज्या घरात वारंवार अशांत, आजारपण किंवा आर्थिक संकट येत असतील तर हा उपाय खूप फायदेशीर आहे.
आता या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. तर या दिवशी आपल्याला जर कोणी सफेद रंगाचा पदार्थ खायला दिला तर तो आपण चुकूनही घ्यायचा नाही. मग सफेद रंगाचा पेढा असेल किंवा सफेद रंगाची बर्फी असेल तर ती आपण चुकूनही ग्रहण करायची नाही. कारण की अमावस्येच्या दिवशी जेवढे उपाय केले जातात तेवढ्या तांत्रिक क्रिया देखील केल्या जातात. पहिल्या काळामध्ये या गोष्टी खूप घडायच्या, पण आता कुठेतरी कमी झाल्या आहे. पण अजून पण कुठे ना कुठे या गोष्टी चालूच आहे, कारण की प्रत्येकाला आपले चांगलेच व्हावे असे वाटत नाही. आता विशेषतः आपल्या घरामध्ये जी काही लहान मुले आहे तर त्यांना ही गोष्ट सांगून ठेवायची आहे, कारण की लहान मुलांना जर कोणी काही खायला दिले तर ते पटकन घेत असतात आणि ती गोष्ट ग्रहण देखील करत असतात. त्यामुळे या दिवशी जर कोणी सफेद रंगाचा पदार्थ खायला दिला तर तो आपण चुकूनही ग्रहण करायचा नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच शक्यतो तरी या दिवशी कुणाच्या इथे जेवण करणे देखील टाळावे. भरपूर वेळा आपल्या शेजारी किंवा आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले राहतात, चांगले बोलतात, म्हणून आपण त्या व्यक्तींच्या संगतीत राहत असतो. पण अशा व्यक्तींच्या इथे आपण या दिवशी चुकूनही अन्न ग्रहण करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. यामुळे आपण या गोष्टीची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच या दिवशी काही वस्तू घरामध्ये आणायच्या नाही. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली होती त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहे. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या घरात नवीन झाडू व केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. आपल्याला झाडू वा केरसुनी आणायचीच असेल तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी खरेदी करू शकता. तसेच अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारं साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जातं. अमावस्येच्या दिवशी करायच्या पूजनाचे साहित्य हे देखील आधीच आणून ठेवावे, त्या दिवशी आणू नये. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. याचा संबंध देखील पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच amavsya हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्यामुळे या दिवशी अगदी आपण तेलाने मालिश देखील करायची नाही किंवा तेल देखील खरेदी करायचं नाही. अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. अमावस्येला पितरांची श्राद्धविधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी व नंतर आणले तर चालते, पण या दिवशी आपण चुकूनही खरेदी करायचं नाही.
आता आपल्या इकडे लग्नाचं काही साहित्य आणायचं असेल किंवा विवाहाची बोलणी करायची असेल तर ती या दिवशी आपण चुकूनही करायची नाही. हा दिवस संपूर्णपणे टाळायचा आहे. आता या दिवशी आपण आपल्या घरामधील काही वस्तू चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तर तांदूळ, मीठ, साखर या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात. आपण जर या वस्तू कुणाला दिल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे या वस्तू आपण या दिवशी चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तसेच आपलं पोळपट देखील या दिवशी कुणालाही देऊ नये. तसेच दूध, दही आपण संध्याकाळच्या वेळी तर कुणालाही देत नाही, पण अमावस्येच्या दिवशी आपण अगदी दिवसभर देखील दूध व दही कुणालाही देऊ नये. आपण जर असे केले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. यामुळे या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी केस व नखे कापू नये. तसेच आपण या दिवशी रिकाम्या जागी देखील म्हणजे एखादी सुनसान जागा असेल तर अशा जागी आपण जायचं नाही. शक्यतो तरी या दिवशी लांबचा प्रवास आपण टाळायचाच आहे किंवा एखाद्या नवीन प्रवासाला सुरुवात करायची आहे. मग तुम्हाला अगदी कुठे देवाला जायचं असेल तरी पण आपण अमावस्येचा दिवस टाळायचा आहे. मग नंतर तुम्ही कधीही जाऊ शकता. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करून त्या घरात आणू नये असे सांगितले जाते. मंगल कार्यावेळी अशा गोष्टी घरात आणणे वर्ज्य मानण्यात आले आहे. त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्यांचे सेवन करणे नुकसानकारक मानले गेले आहे. आरोग्याच्या दृष्टीने ते चांगले नाही तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले जाते. त्यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कार्याचे पुण्य आपल्याला मिळत नाही असे सांगितले जाते. आता या दिवशी आपण कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण हा देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो. आता या दिवशी आपण मांसाहार तर करणार नाही, पण आपल्या घरामध्ये अशा काही भाज्या असतात की ज्या आपण या दिवशी चुकूनही बनवायच्या नाही. तर वांग्याची भाजी असेल किंवा मुळ्याची भाजी असेल किंवा दुधी भोपळा असेल तर या भाज्या आपण या दिवशी चुकूनही बनवायच्या नाही. मग अगदी अमावस्येचा जो अगोदरचा दिवस असतो, अगोदरची संध्याकाळ असते, त्या दिवशी देखील आपण या भाज्या बनवायच्या नाही व अमावस्येच्या दिवशी देखील आपण या भाज्या चुकूनही बनवायच्या नाही. तसेच मसूर डाळीची भाजी देखील आपण या दिवशी चुकूनही बनवायची नाही. तसेच या दिवशी कुठे काही कार्यक्रम असला, वाढदिवस असेल किंवा कोणताही कार्यक्रम असेल तर तिथे आपण ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू असतील तर त्या चुकूनही न्यायच्या नाही. माता लक्ष्मीचा फोटो असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा पूजेचं काही साहित्य असेल, आपण जर त्या वस्तू दिल्या तर आपल्याच घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.